वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. यज्ञार्थात कर्मणो नेत्र लोकोयम कर्मबंधन तदर्थम कर्म कौंतेय मुक्त संग समाचर. यज्ञ म्हणजे परमेश्वर, परमेश्वराला यज्ञ असं म्हणलेलं आहे. यज्ञार्थात कर्मणो नेत्र म्हणजे परमेश्वराच्या चिंतनाशिवाय, परमेश्वराच्या कर्माशिवाय, परमेश्वरासाठी केलेल्या कर्माशिवाय आपण जे दुसरे कर्म करतो तर ते आपल्याला बंधनात टाकणारे आहेत. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना यज्ञार्थात कर्मणो नेत्र लोकोयम कर्म बंधन तदर्थम कर्म कौंतेय मुक्तसंग समाचार. ह्या सृष्टीमध्ये आल्यावर हा जो जीव आपण आहोत, आपण जीव आहोत, तर जीव कर्म केल्याशिवाय क्षणभर राहत राहू शकत नाही. नाही कंचित कश्चित क्षणमपि जातु तिष्ठते कर्मकृत कार्यते हेवशा कर्म सर्व प्रकृती जैर्गुणे. प्रकृतीच्या गुणानुसार आपले कर्म घडत असतात. म्हणजे रज तम सत्व हे तीन प्रकृतीचे गुण आहेत. तर ह्या तीन गुणानं आपल्याला मायेनं ह्या शरीरामध्ये बांधून टाकलेलं आहे. तर कसं बांधून टाकले? तर तत्र सत्वगुण कसा बनतो? तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक मनामय सुखसंगेन बदनाती ज्ञानसंगेन चानग. सत्वगुण बी तुम्ही म्हणता सत्वगुण फार चांगला आहे, सत्वगुणात राहून आपल्याला परमेश्वर होईल, असं कधीच नाही होणार. सत्वगुणानं देखील परमेश्वर होत नाही, कारण स परमेश्वर हा सत्वगुण हा सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीनं बांधतो, त्याला अभिमान येतो. ज्ञान झाल्यावर सुख पाहिजे असते त्याला, आणि मग त्या त्या ज्ञानाच्या आणि सुखाच्या संगतीनं तो बांधतो. सुखसंगेन बदनाती ज्ञानसंगेन चाललं. आणि रजोगुण कसा आहे? रजो रागात्मक विधी, आवडरूप आहे तो, तो माणसाला आसक्ती निर्माण करतो. रजो रागात्मक विधी, तृष्णा, स तृष्णा म्हणजे तहान, याची त्याची तहान म्हणजे प्रत्येक गोष्टी पाहिजे मला, अशी तृष्णा निर्माण होते. तृष्णा संग म्हणजे आस अनासक्ती, आसक्ती, तृष्णा संग समुद्भव त्यांनी बदनाती कोणते कर्मसंगेने देणं, कर्माच्या संगतीने बांधून टाकतो.
रजोगुण. आणि तमसो ज्ञानजम विधी, तम तमगुण कसा आहे? तमसो ज्ञानजम विधी मोहनम सर्व देहिना. तमो तमोगुण हा आपल्या सगळ्या देहाला म्हणजे भ्रमित करतो. तमसो ज्ञान मोहनम सर्व देहिना, सर्व देहाला मोहित मोहामध्ये आणतो. मोहनम सर्व देना. आणि काय करायला होतो? प्रमाद आळस निद्राभी तन्नी बांधनाती भारत. आणि त्या तीन यानं बांधून टाकतो, प्रमाद आळस निद्रा. त्यामुळं हे जे रजोगुण आहे, सतोगुण आहे, तमोगुण आहे, ह्या तिन्ही गुणानं तुम्ही सत्वस्थ जरी असले तरीही तुम्हाला परमेश्वर होत नाही. त्रि त्रिगुण म्हणजे तमोगुणानं तर होतच नाही हो, सत्व रजोगुणानं तर होतच नाही हो, पण तमो सत्वगुणानं देखील परमेश्वर होत नाही. ज्यावेळेस जोपर्यंत तुम्ही ह्या प तीन गुणाच्या बाहेर जात नाही, गुणातीत होत नाही, तोपर्यंत तुम्हाला परमेश्वर प्राप्ती होत नाही. श्रीकृष्ण महाराजांना सांगता सांगता सांगितलं का अर्जुना, गुणा नेतान तिथे त्रीन देही देह समुद्वान जन्ममृत्यू जरा दुःखैर विमुक्त मृत वष्णुती. जो कोणी माणूस ह्या तीन गुणाच्या पलीकडे जाईल तो विमुक्त होतो आणि अमृत तत्वाला विमुक्त मृत तत्व ते. तर असं सांगितलं. तर मग श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं, देवा मग मी ह्या तीन गुणाच्या पलीकडे कसा जाईल, याचा उपाय सांगा मला. आणि कैरलिंगेश तीन गुणान नेतांती ते भोवते प्रभो किमाचार कथम चेतान तीन गुणांती वर्तते. मी तो माणूस कसा असतो, कसा बोलतो, कसा चालतो, मग मला सांगा, म्हणजे मी त्याप्रमाणे होतो असं, आणि गुणाच्या पलीकडे जातो असं अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजाला विचारल्यानंतर श्रीकृष्ण महाराजांनी एकाच श्लोकामध्ये त्याला उत्तर दिलेलं आहे. ते म्हणले, अर्जुना मामचे उपचारेने भक्तियोगेने सेवते सगुणान समती तैतान ब्रह्मभूयाय कल्पते. जो माझी अविचारी भक्ती करेल, जो माझी अविचारी भक्ती करेल तो माणूस ह्या तीन गुणाच्या पलीकडे जाऊन माझ्या परमेश्वर प्राप्तीला जातो. मामचे उपचारेन भक्ती सगुणान समती तैतान ब्रह्मभूयाय कल्पते, ब्रह्मीभूत होतो, ब्रह्मप्राप्तीला जातो, असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलंय. म्हणून आपण ह्या त्रिगुणा आपण ज्यावेळेस ज्यावेळेस कर्मे करतो, संत आणि असंत कर्म करतो आपण, तर देवतेची भक्ती करतो आपण. देवतेची भक्ती केली तर जशी रावणानं महादेवाची भक्ती केली आणि भक्ती केल्यानंतर तो महादेव प्रसन्न झाले. आणि मग यानं काय मागितलं? कारण यानं मागितलं मला चौदा चौकडे राज्य द्या. कारण काय मागितलं? कारण हा तीन गुणाच्या पलीकडे गेलेला नव्हता, तो त्रिगुणात्मक होता. तर त्या तीन गुणानुसार त्यानं कर्म ते फळ मागितलं आणि मग त्याला ते फळ मिळालं. पण ते त्रिगुणाचं फळ जे असतंय ते नश्वर असतंय, न टिकणार आहे. त्यामुळं यज्ञार्थात करू नये, परमेश्वराच्याच प्राप्तीसाठी, परमेश्वरासाठीच आपण कर्म केले पाहिजे. यज्ञार्थात कर्म नेत्र, दुसरे जे कर्म आपण केले तर ते कर्म आपल्याला बंधनात टाकते. रावणाला बंधनात टाकलं त्या कर्मानं. सहस्रार्जुन राजा होता, त्यानं दत्तात्रय महाराजाची भक्ती केली. दत्तात्रय महाराज प्रसन्न झाले, त्याला म्हणले माग काय मागायचं तर तर ते म्हणला देवा माझे हात नीट करून द्या, हात द्या मला, हाताचं बळ द्या. मग त्याने त्याला सहस्त्र हाताचं बळ दिलं, हजार हाताचं बळ दिलं, सहस्रार्जुन म्हणे त्याला. तर ते बळ दिल्यानंतर ते तो त्रिगुणात्मक होता, गुणाच्या पलीकडे गेलेला नव्हता. जोपर्यंत माणूस त्रिगुणाच्या पलीकडे जात नाही तोपर्यंत परमेश्वरासाठी तो परमेश्वर प्राप्तीचा मागतच नाही. तो ये सुखफळ म्हणजे पारमार्थिक फळ मागतच नाही, तो भौतिक फळच मागणार. जोपर्यंत तो त्रिगुणाच्या पलीकडे जात नाही माणूस तोपर्यंत तो भौतिकच फळ मागणार. आणि तो भौतिक फळ का मागतो? कारण तो परमेश्वरासाठी कर्म करत नाही, तो देवतेसाठी कर्म केले त्याने. सहस्रार्जुन कोण त्या सहस्रार्जुना कशासाठी कर्म केले? संसारासाठी कर्म केले. माझे हात नीट व्हावा, मला राज्य भेटावं. त्याप्रमाणे दत्तात्रय महाराजांनी त्याला फळ दिलं. ते दत्तात्रय महाराजांनी त्याला हजार हाताचं बळ दिलं, सार्वभौम राज्य केलं. पण त्याला एक सांगितलं, हे अर्जुना, सहस्रार्जुना, तर तू बाईचा, गाईचा आणि ब्राह्मणाचा वध करू नको, आणि जर वध केलास तर तुझं हे टिकणार नाही. आणि मग त्यानं शेवटी त्याच्याकडून तसेच कर्म घडले. कारण ते त्रिगुणात्मक त्रिगुणात्मक जे फळ मिळालेलं होतं त्या त्रिगुणात्मक फळाचा जो अंत तो शेवट होत असतो. आणि जो परमेश्वर प्राप्तीसाठी यज्ञार्थात कर्म म्हणून परमेश्वरासाठी तुम्ही कर्म केली तर तुम्हाला फळ कसं मिळते? यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम. जो तिथून पुन्हा वापसी नाही, त्या नश्वर संसारात येण्याची गरज नाही, असं फळ तुम्हाला मिळतंय. त्यामुळं मायबापो पर कर्म केले पाहिजे तर कोणासाठी? परमेश्वरासाठी. आपण इथं ह्या संसारामध्ये आपण आलोत तर आपण फ संसार करण्यासाठी आलेलो नाही, आपण परमेश्वराचा आनंद घेण्यासाठी आलो. आणि ते आनंद जर तुम्हाला घ्यायचा असेल मायबापो तर तुम्हाला परमेश्वरासाठी कर्म करावं लागते. यज्ञार्थात कर्म नेत्र लोकोयम कर्मबंधन तदर्थम कर्म कौंतेय मुक्त संघ समाज.
म्हणून मायबाप, परमेश्वराच्या चिंतन करा, परमेश्वराची गीता वाचा, परमेश्वराच्या गीतेप्रमाणे चला. आणि कारण संतांना देखील सांगितलं की गीता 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 त्रिवार बोलता पाप जाय तत्वता मोक्ष जोडी, गीता महिमा बोलविणे वाचे बंधन जीवाचे दूर जाते, असं संतांनी देखील सांगितलं आहे, परमेश्वराने देखील सांगितलं आहे आणि अनेक बड्या बड्या साधू संतांनी देखील सांगितलं की गीत्या गीतेचा अभ्यास करा, गीतेप्रमाणे वागा, तुमचं भलं होईल मायबाप. त्यामुळं गीते गीतेचा अभ्यास करा, गीतेप्रमाणे वागा असं, आणि तुमचं भलं निश्चितच ठरलेलं आहे. आणि त्रिगुणात्मक तीन गुणाच्या पलीकडे जाऊन फळ मागण्याचा प्रयत्न करा. त्रिगुणात्मक राहून फळ मागू नका, कारण त्रिगुणात्मक राहून जर तुम्ही फळ मागितले तर तुमची दशा रावणासारखी होईल, तुमची दशा त्या सहस्त्रार्जुनासारखी होईल आणि ते फळ शेवटी टिकणार नाही. पण परमेश्वरासाठी जे कर्म केले तुम्ही तर यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम. ज्यावेळेस परमेश्वरासाठी कर्म केले तर त्या तिथून गेलात तुम्ही तर तुम्हाला पुन्हा परत येण्याची गरज नाही. असं फळ मागा, असे कर्म करा आणि आपलं भलं करून घ्या अशी तुम्हाला विनंती करतो. आणि आपला हा Deval चॅनल आहे, तर हे चॅनल गीताशास्त्राचा अभ्यास शिकवणारं, गीताशास्त्राचा म्हणजे प्रचार आणि प्रसार करणारं हे चॅनल आहे. तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो. या सत्कार्याला सहकार्य करा अशी विनंती करतो. इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.